घटना काही झाली नाही तीन वर्षापासून सक्षम टाटेचा आणि माझं प्रेम संबंध होते माझ्या घरच्यांना ते मंजूर नव्हते त्यासाठी त्यांनी त्याचा असा घात केला कुणी कुणी काल काल कुणी कुणी त्याच्यावर माझे वडील गजानन मामेडवार आणि माझे दोन भाऊ हिमेश मामेडवार आणि साहिल मामेडवार कशाला गेलो होतो हा बाहेर कशासाठी गेला होता मी त्याला कसं म्हणजे प्लॅनिंग करून घेतो हे सक्षमवर एम पी डी पडली होती तर त्याने सुटून आल्यापासून माझ्या घरचे त्याचा गेम लावण्यावरच होते म्हणजे मला धमकी देत होते की त्याला मारून टाकणार आणि त्याला गोड बोलून त्याला भेटून नशा वगैरे करू घालून मारलं त्याला त्यानं त्याच्यावर तीन गोळ्या झाडल्या तरी त्याला काही झाले नाही तेव्हा त्याच्या डोक्यात टाकून मारलं त्याला आमचं प्रेम होत आणि माझ्या पप्पांना मंजूर नव्हतं कशामुळे कास्टमुळे तू दुसरं कोणाही सोबत बोल मी करून देतो तुझं लग्न असं बोलले होते ते मला सक्षमची कोणती कास्ट तुझी कोणती कास्ट बुद्धिस्ट आहे आणि तुझे म्हणजे पद्मश्री म्हणजे फक्त जात वेगळी असल्यामुळं हां आणि त्यांच्या अगोदरही काही दुश्मनी होती वाटते पण अगोदर ते चांगले मित्र होते तुझा भाऊ आणि माझे दोन्ही भाऊ आणि सक्षम सक्षम आणि हे चांगले मित्र होते नंतर आमच्या प्रेम संबंधामुळे त्याला मारण्यात आले तुझी काय तु, तुला काय म्हणजे काय तुझी भावना काय माझी भावना काहीच नाही बस न्याय पाहिजे आरोपींना शिक्षा होईल आरोपींना शिक्षा व्हायलाच पाहिजे काय शिक्षा व्हायला पाहिजे बरं तुझ्या वडिलांनी भावांनी सक्षमला मारले प्रेम कमी होणार आहे नाही मी लग्न करेल सक्षम सोबत ना तर नाही हारले आणि त्यानं हारूनही जिंकला आणि मी त्याच्यासोबत लग्न करेल आता आणि त्याच्यासोबतच राहील हमेशा आणि माझ्या मनाने राहील मी माझ्यावर कोणाची जोर जबरदस्ती नाही काहीच नाही आणि माझं वय झालेलं आहे तर मी माझ्या मनाने निर्णय घेऊ शकते

मला राहायचं होतं त्याच्यासोबत काय झालं त्याच्यासोबत राहायला भेटलं नाही तर पण इथे तर राहील ना त्याच्या घरामध्ये सर्वांसोबत आता त्याच्या माझ्यामुळे त्याच्या तो दूर झाला काल सायंकाळी मिलिंदनगर इतवारा येथे मयत सक्षम गौतम ताटे वय वीस वर्ष राहणार मच्छी मार्केट याला मारहाण करून डोक्यात फरशी व दगड घालून खून करण्यात आला होता त्यातील आरोपी आम्ही आज अटक केलेत आणि तपास चालू आहे कोणत्या अंतर्गत गुन्हा दाखल झाले असत काय गुन्हा ती बी एन एसचे कलम एकशे तीन एकसष्ट दोन एकशे एकोणनव्वद एकशे नव्वद एकशे एक्क्याण्णव दोन एकशे त्र्याण्णव तीन म्हणजे कट रचणे वगैरे काय प्रकरण प्रकरणाचा आता आज गुण का आज काल गुन्हा दाखल झाला आहे आज तपास सुरू झाला आहे तपासात पूर्ण माहिती आणल्यावर आम्ही देऊ हो असू शकतं पण आता आमच्या तपासातून पूर्ण आरमध्ये वगैरे तपास पूर्ण होईल त्यावेळेस सांगता येईल अट्रासिटी आहे तीन पंचवीस आर्म ॲक्ट आहे सगळं लागलेलं आहे आरोपीचं नाव काय आरोपी एकंदर सहा आरोपी आहेत त्यात जयश्री मदनसिंह ठाकूर गजानन बा बालाजीराव मामेडवार साहिल उर्फ सन्नी पिता मदन मदनसिंह ठाकूर सोमेश सुभाष लखे आणि वेदांत अशोक कुंदेकर असे एकंदरीत सहा आरोपी आहेत